नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B.Ed. Admission 2024 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपल्या B.Ed. CETचा निकाल लागल्यानंतर आपल्या ॲडमिशनच्या प्रोसेसचा मुख्य भाग म्हणजेच आपली मेथड निवडणे हा असतो. तर आपले ॲडमिशन्स कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला मेथड्स निवडाव्या लागतात. तर विद्यार्थी मित्रो, कशा प्रकारे आपल्याला मेथड्स निवडायचे आहेत हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, BA, BCom, BSc हे जे आपले डिग्रीज आहेत, पदवी आहेत, तर ज्या पदवीप्रमाणे आपलं ॲडमिशन झालेलं आहे तर मेथड्स कशा निवडायच्या ते पाहूया. विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे पूर्ण भारतामध्ये आपला B.Ed.चा जो अभ्यासक्रम आहे तो सारखाच आहे. एखादा विषयामध्ये म्हणजेच एखाद्या पेपरमध्ये आपल्याला पेपर बदललेला पाहायला मिळतो, म्हणजे 6 पेपरपैकी एखादाच पेपर वेगळा असू शकतो. तर सर्वच विद्यापीठामध्ये भारतात तसेच महाराष्ट्रातसुद्धा आपल्याला पेपर जवळपास सारखे पाहायला मिळतात. तसेच विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रामध्ये जे आपले डिग्री विषय आहेत त्यामध्ये मग BAचे विषय असतील, BComचे विषय असतील व BScचे विषय असतील, तर कॉमन विषय जे आहेत विद्यार्थी मित्रो त्याच्या सर्व मेथड्स जवळजवळ सगळ्या कॉलेजमध्ये म्हणजेच B.Ed. कॉलेजमध्ये अवेलेबल असतात. विद्यार्थी मित्रो, आपली जी मेथड आहे, आपल्याला निवडायची मेथड जी आहे ती पूर्णपणे आपल्या डिग्री विषयानुरूप निवडावी लागते. म्हणजेच आपले जे विषय डिग्रीला आहेत, पदवीसाठी आहेत, मग ते BA असो, BCom असो किंवा BSc असो, त्याप्रमाणे आपल्याला निवडावे लागतात. आता या मेथड्स निवडताना विद्यार्थी मित्रो काही ऑप्शन्स आपल्याला असतात. जसं की आपलं जर BSc झालेलं असेल तर आपल्याला विज्ञान ही फर्स्ट मेथड निवडावी लागते. त्याला आपण फर्स्ट मेथड किंवा मेथड ए असंही म्हणतो. म्हणजेच मेथड ए, मेथड फर्स्ट ही BScच्या विद्यार्थ्यांची विज्ञान ही असते. तर विद्यार्थी मित्रो, मेथड सेकंड आपल्याला मॅथमॅटिक्स निवडावी लागते. तर मॅथमॅटिक्सलासुद्धा आपल्याला काही ऑप्शन्स असलेले पाहायला मिळतात. तर आपण आपल्या विवेकाने आपल्याला जसं पाहिजे आहे तशी मेथड निवडू शकता. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन जो मेथड सेकंडसाठी आपल्याला असेल त्या त्या महाविद्यालयात आपल्याला एक्स्ट्रा ऑप्शनसुद्धा पाहायला मिळतात. काही महाविद्यालयामध्ये आपल्याला ICT हा विषयसुद्धा असलेला पाहायला मिळतो, जो की सायन्सवाल्याला सेकंड मेथड, मेथड बी म्हणून निवडता येतो. तसेच विद्यार्थी मित्रो, त्या त्या महाविद्यालयामध्ये अवेलेबल असणारे दुसरेही विषय आपल्याला सेकंड मेथड म्हणून काय करता येतात, सायन्सला ज्यांचं BSc झालेलं आहे त्यांना निवडता येतात. अशा प्रकारे आपली मेथड ए विज्ञान असेल, मेथड बी मॅथ्स, ICT किंवा जी आपण निवडाल त्या प्रकारे आपल्याला ती घेता येते. फक्त एकच लक्षात ठेवायचं, आपले जे विषय आहेत डिग्रीचे त्याचा आपल्याला फायदा आपल्या B.Ed.मध्ये झाला पाहिजे, असेच विषय आपण निवडायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रो, सायन्सला म्हणजेच BScला विज्ञान व मॅथमॅटिक्स ह्या सफिशियंट चांगल्या असणाऱ्या मेथड्स आपल्याला पाहायला मिळतात, त्या आपण निवडाव्यात. विद्यार्थी मित्रो, आता ज्यांचं BA झालेलं आहे म्हणजेच BA ही पदवी त्यांनी संपादित केली आहे, तर त्यांचे जे BAला असणारे विषय आहेत विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे BAला तीनही लँग्वेज असतात, तर त्यापैकी आपल्याला एक भाषा निवडावी लागते व इतर असणारे जे तीन विषय आहेत विद्यार्थी मित्रो, त्यापैकी आपल्याला एक शास्त्र निवडावे लागते, म्हणजेच एक शास्त्र व एक भाषा याची निवड आपल्याला करावी लागते. तर आपल्या ज्या मेथड B.Edसाठी ज्या मेथड आहेत विद्यार्थी मित्रो, त्या पूर्णपणे आपल्या BAच्या म्हणजेच पदवीच्या विषयावर अवलंबून असतात. सर्वसाधारणपणे विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रामध्ये आपल्याला पदवी BAसाठी मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी ह्या भाषा पदवी स्तरावर भाषा म्हणून पाहायला मिळतात. तर यापैकी कुठलीही भाषा आपल्याला निवडता येते, जी आपली BAला असेल तीच भाषा आपण निवडावी. तसेच विद्यार्थी मित्रो, एक भाषा निवडावी लागेल, मग ती आपली भाषा प्रथम असो, द्वितीय असो किंवा तृतीय असो. जसं की जनरली आपल्याकडे प्रथम भाषा मराठी असते पदवी स्तरावर, त्यानंतर दुसरी भाषा हिंदी आणि तिसरी भाषा इंग्रजी म्हणजेच इंग्लिश ही असलेली आपल्याला पाहायला भेटते. तसेच उर्दू माध्यम जे आहेत विद्यार्थी मित्रो, तेथे आपल्याला उर्दू भाषा जी आहे ती प्रथम भाषा पाहायला भेटते, नंतर हिंदी व ऑप्शनप्रमाणे इंग्रजी किंवा मराठी भाषा तेथे आपल्याला अवेलेबल असलेली पाहायला भेटते. तर विद्यार्थी मित्रो, या प्रकारे आपण काय करायचे आहे, जी भाषा आपल्याला चांगल्या प्रकारे जमते, पदवीला जी आपल्याला चांगली जमली होती, चांगली वाटली होती, ती भाषा आपण प्रथम भाषा म्हणून काय करायची आहे, तिची निवड करायची आहे. येथेसुद्धा आपल्याला BScसारखंच पाहायला भेटतं. आपली जी भाषा असते ती मेथड फर्स्ट असते किंवा ज्याला आपण मेथड ए असं म्हणतो. तर मेथड ए, मेथड फर्स्ट ही आपली भाषा असणार आहे. हे BA पदवी, ज्यांचं पदवी BA यातून झालेलं आहे, तर त्यांनी भाषा ही आपली फर्स्ट मेथड असते, ही बाब लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पदवी स्तरावर BAसाठी असणारे जे विषय आहेत, तर त्यामध्ये जे शास्त्र आहेत म्हणजेच भाषा व्यतिरिक्त विषय, त्यामध्ये विद्यार्थी मित्रो इतिहास असेल, समाजशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, भूगोल असेल, तसेच काही महाविद्यालयामध्ये याहीपेक्षा जास्त विषय असतात. तर विद्यार्थी मित्रो, जे विषय आपले पदवीला असतील तो विषय म्हणजे शास्त्र विषय आपण मेथड सेकंड, ज्याला आपण मेथड बी असं म्हणतो, तर मेथड बी किंवा मेथड सेकंड म्हणून यापैकी एक विषय आपल्याला काय करायचा आहे, निवडायचा आहे. लक्षात ठेवा, पदवीला जो विषय आहे तुमचा तोच तुम्ही निवडावा, जेणेकरून त्याची जी विषयाची खोली आपल्याला माहीत असते. त्याप्रमाणे विषय निवडल्यास विद्यार्थी मित्रो नक्कीच आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. ह्या व्यतिरिक्तसुद्धा आपल्याला विषय निवडता येतात हे लक्षात घ्या, परंतु जो विषय आपला पदवीला नव्हताच तो विषय निवडून आपला तितकासा फायदा होत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, आपली जी मेथड आहे ती आपल्या पदवीच्या अनुषंगाने असावी, मग ते BSc असो, BCom असो किंवा BA असो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो BAच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, एक भाषा व एक शास्त्र जे की आपलं पदवी स्तरावर होतं ते निवडल्यास आपल्याला योग्य राहते. त्याप्रकारे आपण ते निवडायचं आहे. कॉलेजसुद्धा आपल्याला या संदर्भात काउन्सिलिंग करतं, मार्गदर्शन करतं, समुपदेशन करतं. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. विद्यार्थी मित्रो, तर BAवाल्यांनी एक भाषा आणि एक शास्त्र निवडून आपला कोटा पूर्ण करायचा आहे. त्यानंतर BComचे जे विद्यार्थी बंधू भगिनी आहेत तर विद्यार्थी मित्रो त्यांनासुद्धा एक भाषा व एक शास्त्र निवडावे लागते. तर आता आपल्याला वाटेल की BComसाठी जे विषय आहेत विद्यार्थी मित्रो त्या व्यतिरिक्त आपल्याला हे निवडावे लागतात, हे लक्षात घ्या. तर एक भाषा आपल्याला निवडावी लागते जी आपली प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष, महाराष्ट्रामध्ये मॅक्झिमम कॉलेजमध्ये विद्यार्थी मित्रो प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष, मग ते BA असो, BCom असो किंवा BSc असो, यासाठी आपल्याला भाषा असलेली पाहायला मिळते. तर ती भाषा आपल्याला काय करायची आहे, आपल्या B.Edसाठी म्हणजेच BCom B.Edसाठी निवडायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो एक शास्त्र आपल्याला निवडायचं आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला ऑप्शन्स आहेत तर ते ऑप्शन शास्त्रापैकी आपल्याला निवडायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रो आपली प्रथम वर्षाची भाषा, प्रथम व द्वितीय वर्ष असणारी भाषा, ती भाषा आपण फर्स्ट मेथड म्हणून निवडावी, ज्याला आपण मेथड फर्स्ट किंवा मेथड ए असं म्हणतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो एक शास्त्र आपण काय करायचे, मेथड सेकंड किंवा मेथड बी म्हणून काय करायचे आहे, निवडायचे आहे. विद्यार्थी मित्रो BComवाल्या विद्यार्थ्यांसाठी इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल, सांख्यिकीशास्त्र अशा प्रकारे विषय आपल्याला पाहायला मिळतात. ह्या व्यतिरिक्तसुद्धा काही विषय अवेलेबल असतात. तर त्यामधून आपण एक शास्त्र आपली मेथड बी भाषेनंतर आपली मेथड सेकंड ही आपल्याला काय करायची आहे, निवडायची आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो आपल्याला काय करायचं आहे, निवड करायची आहे. म्हणजेच एक भाषा व एक शास्त्र जवळपास BA सारखंच BComला सुद्धा आपल्याला मेथड निवडताना ऑप्शन असलेले पाहायला मिळतात. त्याप्रकारे आपण ऑप्शन काय करायचे आहेत, निवडायचे आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच कुठलीही अडचण आपल्याला B.Ed प्रवेशासंदर्भात असेल तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा, नक्कीच आपल्या अडचणीला ते उत्तर दिलं जाईल व आपली शंका अडचण दूर केली जाईल. विद्यार्थी मित्रो आपली B.Ed प्रवेशाची जी प्रक्रिया आहे आपल्या निकालानंतर ती लगेच सुरू होईल आणि त्याप्रमाणे आपल्याला तिला काय करायचं आहे, फॉलो करायचं आहे.
अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.